सोलापूर लोकसभेच्या मतमोजणी जसजशी अंतिम टप्प्यात जाते तसतसं प्रणिती शिंदे यांचं लीड अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढताना चित्र पाहायला मिळतंय. अठराव्या फेरीच्या नंतर आपल्या हातात जी माहिती आहे त्यानुसार जवळपास चव्वेचाळीस हजार सहाशे छत्तीस मतांचं लीड हे त्या ठिकाणी प्रणिती शिंदेना मिळतंय. एकूण मतमोजणीमध्ये जवळपास चार लाख सत्याहत्तर हजार एकशे त्र्याहत्तर मतं ही प्रणिती शिंदे यांना मिळालेत, तर जवळपास चार लाख बत्तीस हजार पाचशे सदोतीस मतं हे राम सातपुते यांना मिळालेत आणि एकूण मतदानांपैकी जवळपास चव्वेचाळीस हजार सहाशे छत्तीस मतांचं लीड हे त्या ठिकाणी प्रणिती शिंदे यांना मिळताना चित्र पाहायला मिळतंय. सातत्यानं मताधिक्यामध्ये वाढ प्रणिती शिंदे यांच्या होत आहे. जवळपास शेवटीच्या काही सात आठ फेऱ्या त्या ठिकाणी शिल्लक राहिल्या त्या, त्यामुळं इतकं मोठं लीड राम सातपुते कसं तोडणार किंवा त्यांना कुठून तेवढं मताधिक्य मिळणार हा खरं तर वेगळा मुद्दा आहे. परंतु तुर्तास तरी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं लीड घेऊन एक भक्कम मताधिक्य प्रणिती शिंदे यांनी त्या ठिकाणी सोलापुरातून मिळवले. त्याच्यासाठीचा जो काही जल्लोष आहे तो संपूर्ण मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून सुरू आहे. सोशल मीडियामध्ये मोठा जल्लोष सुरू आहे. खरं तर बरेच व्हायरल मेसेज केले जात आहेत, बरेच गोष्टी सोशल मीडियावरच्या या घडामोडी त्या ठिकाणी सुरू आहेत, कारण चांगल्या पद्धतीच्या मताधिक्यानं कुठेतरी प्रणिती शिंदे या विजयाकडे जाताना दिसतात. आणि हा जर ट्रेंड असाच राहिला तर साधारण पन्नास एक हजार मतांच्या फरकानं प्रणिती शिंदे या सोलापुरातून निवडून येतील हे नक्की. तुर्तास तरी अठराव्या फेरीनंतर एकूण चव्वेचाळीस हजार सहाशे छत्तीस मतांचा लीड प्रणिती शिंदे यांना आहे.